ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पन्हाळा तालुक्यातील प्राथमिक माध्यमिक शाळेत शाळा प्रवेशोत्सव उत्साहात, विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प, वही, पुस्तक देऊन स्वागत. पन्हाळा तालुक्यातील प्राथमिक माध्यमिक शाळेत शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाअंतर्गत माध्यमिक विद्यालय माळवाडी, नेहरू हायस्कूल कोतोली, केंद्र शाळा दळवेवाडी, ज्योतिबा डोंगर या शाळेत विविध उपक्रम राबवून नवागत विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प, वही, पुस्तके, पारंपरिक लेझिम हलगीच्या वाद्यावर स्वागत करण्यात आलं.
पन्हाळा तालुक्यातील ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माध्यमिक विद्यालय माळवाडी कोतोली या शाळेमध्ये इयत्ता आठवीच्या नवागत विद्यार्थ्यांचे पहिल्याच दिवशी हलगी लेझिमच्या वाद्यावर स्वागत करण्यात आलं. संस्थेचे सचिव शिवाजीराव पाटील, प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील, मुख्याध्यापिका टी के पाटील या मान्यवरांच्या हस्ते नवागत विद्यार्थ्यांना शब्दसंग्रहाचे वाटप करण्यात आले. ज्येष्ठ शिक्षिका एस एस पाटील यांनी नवागत विद्यार्थ्यांचे औक्षण केलं. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. नेहरू हायस्कूलमध्ये मोठ्या आनंददायी वातावरणात गुलाब पुष्प देऊन वर्गामध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश झाला. दळवेवाडी शाळेत रांगोळी, फुगे लावून वर्ग सजावट केली होती. ज्योतिबा येथील शाळेतील नूतन विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून स्वागत केलं. यावेळी शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.
शासनाकडून एक निरीक्षक पाठवलेले आहेत. त्या अंगणवाडीच्या पर्यवेक्षिका गुरव मॅडम आलेल्या आहेत. अ, शाळेच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत.